श्री चैतन्य श्रीराम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे श्रीरामनवमी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रमाने साजरे करण्यात आले. जपसंकुल श्रीराम जपप्रेमी व karkamb पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने गुढीपाडव्यापासून रामायण पोथी वाचन, दररोज भजन आणि रामनवमी दिवशी पहाटे अभिषेक आणि काकड आरती, दिवसभर रामनाम जप करत दुपारी karkamb ग्रामस्थांच्या भजनी मंडळाचे भजन संपन्न होऊन बारा वाजता रामजन्मोत्सवाचे अभंग आणि पाळणा म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी karkamb गावच्या रामनाम प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रामनामाचा गजर केला. यावेळी विजय भागवत यांच्या वतीने राम मंदिराची फुलांनी सजावट केली होती. तसेच श्रीराम प्रतिष्ठान व नादब्रह्म कला फाउंडेशन karkamb यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. दिनांक तीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता श्रीरामरायाच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा श्रीराम तरुण मंडळ उत्सव समितीच्या वतीने काढण्यात येणार असून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं गेलं आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी सेवेकरी मंगल रसाळ, प्रभाकर रसाळ, संध्या भागवत, ज्ञानेश्वर दुधाने, विजय भागवत, दादा धोत्रे, कांतीलाल टकले, ज्ञानेश्वर पिसे, गजानन नगरकर, जयंत उकरंडे, मिलिंद उकरंडे, संजीव कुमार मेत्रे, दत्तात्रय इदाते, धनंजय इदाते, आलेकर बंधू, संतोष टकले, मिथुन महामुनी, प्रभाकर महामुनी, गुरुनाथ पवार, श्रीराम तरुण मंडळ उत्सव समिती आदींनी अधिक परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.